नमस्कार.
नमस्कार. VIKSIT BHARAT BUILDATHON दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही इयत्ता दहावीचे विद्यार्थी आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. मी कुमारी दीक्षा प्रकाश चेंदूरकर.
मी कुमारी साक्षी आनंद सावंत.
मी कुमार ओंकार पंकज राणे.
मी कुमार मतेश उल्हास तारी.
मी कुमार तन्मय बाबू परब.
तर आमच्या या स्पर्धेची मुख्य थीम आहे वोकल फॉर लोकल.
आमच्या प्रशालेचे नाव प्रगत विदयामंदिर, रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, राज्य महाराष्ट्र.
आमच्या थीमची श्रेणी आहे स्थानिक सामुदायिक समस्या. आमच्या कल्पनेचे शीर्षक आहे मॅजिक लॉक.
आपण जेव्हा पर्यटनासाठी किंवा कामासाठी घराबाहेर जातो तेव्हा आपण लाईटचा स्विच बंद करायला विसरतो. त्यामुळे आपण परत येईपर्यंत उंदीर, घुशी यांसारखे प्राणी बाहेर कुरतडू शकतात किंवा ओव्हरलोडिंगने शॉर्ट सर्किट होऊ शकते. तसेच सतत वीज ये ये- येणे जाणे यामुळेच आपल्या शॉर्ट सर्किट होऊ शकते. यामुळे आपल्या घराला मोठ्या प्रकारात हानी होऊ शकते किंवा विजेचे बिलही जास्त येऊ शकते. यावर पर्याय म्हणून आम्ही अशी प्रतिकृती बनवली आहे, तिचे नाव आहे मॅजिक लॉक. आता माझा मित्र मॅजिक लॉक बद्दल तुम्हाला अधिक माहिती सांगेल.
तर आम्ही हा मॅजिक लॉक बनवण्यासाठी सर्वप्रथम एक टाकाऊ बोर्ड घेतला, त्याच्यावर घराचे कुलपाचे लॉक बसवले, त्याला चावी जोडली. अशा प्रकारे आम्ही हा मॅजिक लॉक तयार केला. जेव्हा आपण घरामधून बाहेर जात असतो किंवा आपण पर्यटनासाठी जात असतो तेव्हा आपल्याला आपल्या पर्यटनासाठी जात असताना आपली भर घ- घाई गडबड असते. अशा वेळेस आपण घ घरात कुलूप मारतो आणि निघून जातो. त्यावेळी आपण ए सी, रेफ्रिजरेटर, टी व्ही अशा अनेक सम अशा अनेक गोष्टी बंद करायला विसरतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये लाईट बिल जास्त येते. काही वेळेला घुशी उंदीर असल्या कारणाने ते वायरी कुरतडू शकतात आणि त्यामुळे आग लागण्याची किंवा शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता असते. अशा वेळेस जर आपल्या घरामध्ये मॅजिक लॉक असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारची हानी किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. उदाहरणार्थ हे बघा, आता आता ही लाईट सुरू आहे. समजा माझी घाई गडबड असेल, त्यावेळी मी काय करणार, पहिला खटका मारणार, त्यावेळी त्यामुळे विद्युत धारा बंद होणार. दुसरा खटका मारल्यावर घराला लॉक बसणार. अशा प्रकारे मी घराच्या लॉकच्या लॉकच्या जागी मॅजिक लॉक बसवलं तर यामुळे माझ्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची हानी किंवा कोणत्याही प्रकारची जास्त प्रकारचं वीज येणार नाही. अशा वेळेस आपण हा मॅजिक लॉक वापरू शकतो. मी पुन्हा एकदा समजून देतो की हे बघा, इथे ही चावी आहे. मी क्लॉकवाईज मारल्यावर पहिल्या खटक्यामध्ये लॉक उघडणार, दुसरा खटका मारल्यावर विद्युत धारा सुरू होणार. तसेच मी जेव्हा पहिला खटका मारणार तेव्हा विद्युत धारा बंद होणार, दुसरा खटका मारला की घराला लॉक पण बसणार. अशा प्रकारे हे मॅजिक लॉक वर्किंग करतं. मी आशा करतो की भविष्यामध्ये मी हे तयार आम्ही हे तयार केलेलं जे मॅजिक लॉक आहे ते वापरलं जाईल आणि धोके टळून जाईल. अशा पद्धतीने आपण हे सर्व धोके टाळू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.